Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
प्रगतशील शेतकरी, माजी नगरसेवक माननीय ॲडव्होकेट विजय जाधव साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्रवण आणि विहान शेती फार्म, गांधीनगर, रसोई hotel and bar, Sangli road, Vita, I smart techno solution company, new pride Chinese, Vita, Shriram construction, Gandhinagar आणि श्रवण फॅब्रिकेशन, गांधीनगर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Arjun है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन
आमचे जीवाभावाचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते ह ब प माननीय गणेश काळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सोहम जाधव, माननीय स्वप्नील भैया जाधव, माननीय सुबोध जाधव आणि माननीय विशाल शितोळे.
बढ़ता चल.
खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघात वैभवदादा पाटील यांनी अनोखा उपक्रम राबवलाय. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वैभवदादांनी माजी सैनिकांसह शासकीय सेवकांना सन्मानित केलंय. माजी सैनिकांच्या घरी जाऊन आणि प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांची भेट घेत दादांनी कृतज्ञतापत्र आणि मिठाई देऊन सन्मानित केलंय. या सन्मानानंतर भावनिक झालेल्या माजी सैनिकाने दादांच्या कार्याचे भरभरून कौतुक केलंय. तर वैभवदादा पाटील आणि माजी सैनिकांमधील हा कॉल रेकॉर्ड चांगलाच व्हायरल झालाय.
अ, दादा नमस्कार.
हा.
मी विसापुरातून राजेंद्र काशीनाथ पाखरे, माजी सैनिक बोलतोय सर.
हो, नमस्कार, बोला की सर.
अ, दादा, मी तुम्हाला आवर्जून ह्यासाठी फोन केलाय की मला तुमच्याशी दोन तुमचा एक दोन मिनिटं वेळ हवा होता मला.
हा, बोला ना, बोला प्लीज.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर, आपल्या ज्या काही व्यक्ती होत्या विसापूर गावमध्ये, एक माजी सैनिक, जे सैनिक म्हणजे देश सेवा करून रिटायर झालेल्या व्यक्तींच्या घरी जाऊन जाऊन त्यांना ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई दिली सर, त्याच्याबद्दल तुमचं खरंच खरंच आभार.
हा हा. हो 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 हो. <laughs> Yes yes sir.
आणि मला एवढं बरं वाटलं की आज माझे सर मी चौदा वर्षहून रिटायर झालेलो आहे.
Sir sir.
आमच्या गावामध्ये सुद्धा गावामध्ये सुद्धा असा प्रकल्प कुणीही राबवलेला नाही ना राबवेला मला वाटतंय.
अरे सर, बर बर. हा हा हा. <laughs> Thank you thank you. नाही, मला काय सर, मी गेली एक वर्ष झालं प्रयत्न करतोय.
आणि म्हणून
आम्ही विट्यामध्ये सुद्धा आपल्या माजी सैनिकांसाठी एक चांगली जागा आम्ही आता आयडेंटिफाय केली.
हा,
एक म्हणजे ते काय करतो की आपल्यातलं तुम्ही आला गेला तर तुम्हाला थोडं रेस्ट करायसाठी, थांबायसाठी, किंबहुना रात्री अपरात्री आले गेले कोण तर त्यांना तिथं थांबाव करावं ह्यासाठी आम्ही ते ते सुद्धा एक करून देतो मी सर.
अरे वा सर. विट्यामध्ये?
हा, विट्यामध्ये म्हणजे मोठंसं विश्रामगृह म्हणा की माजी सैनिकांचं.
हो, हा, सै- सैनिक विश्रामगृह, बरोबर बरोबर दादा.
हा, सैनिक विश्रामगृह, नगरपालिकेची जागा आहे आणि वरती खर्च आहे तो आपण करणार आहे. असं एक चांगल्या पद्धतीने करून द्यायचं पण आहे.
तुमच्या तुमच्या या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
हा sir sir thank you thank you thank you. आशीर्वाद राहू देत तुम्ही. आणि तुम्ही केलेलं आजपर्यंत जे कष्ट म्हणजे आहे आमच्या संरक्षणाच्या संदर्भात जीवाची बाजी लावून तुम्ही केलं त्याबद्दल काहीच नाही, पण दरवर्षी मी करणार आहे एवढं तुम्हाला सांगतो बस सर, बाकी महत्वाचं
आणि दादा, आजपर्यंत असा लीडर कोणी नाही की गावोगाव जाऊन त्याचे कार्यकर्ते शोधून त्या बाबा ह्याचं घर कुठं आहे, हा ह्याचं घर कुठं आहे.
नाही. प्रत्येक गावात आपल्या या खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कल प्रत्येक आज माजी सैनिकापर्यंत हे पोहोचते सर.
अरे वा, छान सर. आज विसापूर गावामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा होतं हे, आणि माझ्याकडे पण पहिल्यांदा तुमच्यासारखे जे असं पोहोचले.
येस सर. हो हो. <laughs> नाही नाही सर, काय जेवढं शक्य आहे तेवढं करायचं, कुठं कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याबद्दल हा विषय होता सर.
आणि दादा दुसरं, हा दादा.
आणि आपण आवर्जून फोन केला, धन्यवाद सर, आशीर्वाद राहू देत आपले.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.